झालं असलं नाहीत ना तर उठा उगा माझ्या डोकं खवळू नका आता. डोकं लय तापलंय माझं. हात लावायचा ना अजिबात वडीला. तुमच्यासाठी केलेलं नाही ते हे. लेकरांसाठी केले ते आणि पौर्णिमाला पण केले ते.
मला वाटलं माझ्यासाठीच केले त्या.
हम्म. तुमच्यासाठी मी बरी करीन आता.
मग तुझा राग गेला नाही का अजून?
नाही गेला. लय गुणाचं नाही वय राग घालवायला.
असं काय गुन्हा केलाय मी एवढा मोठा? एवढे हे करायला.
काहीच गुन्हा केला नाही तुम्ही. सगळा गुन्हा मीच केलाय तर. उगा सकाळ सकाळ माझं तोंड खाऊ नका. गप चपात्या करती चटणी चपाती घेऊन जावा. आज काय कालवणाला पण काय नाही.
तुझ्यामुळे मला किती बोलणं खावं लागले काल आईचं दादाचं. लक्षात राहू दे.
लय ऐकून दमला का मग तुम्ही?
तिकडं आली माग माझ्या.
तुम्ही ऐकून दमला का? कळू द्या की तुमच्या पण आईला आता डोळ्या देखत. लय पोराची कड घेत होत्या. आता कळलं असेल की लिकरू कसं आहे. गप बसला त्यानंच त्यांनी ओळखलं ना.
तितकी मला वाईट करायला लागली ना आता आईच्या नजरमध्ये तू.
हम्म. आम्ही कशाला वाईट करू?
हा?
तुम्ही नीट राहा ना मग कशाला वाईट होताय?
म्हणजे आईनं मला आता बोलूच नाही.
ना बोलू द्या. आजपर्यंत मी पण माझ्या आई बापाला न बोलता राहिलीच की. बघू तुम्ही राहताय का आता?
म्हणून असली नाटकं केली ती काय काल तिथे येऊन.
हम्म. नाटक्याचं काय आहे?
मग?
काय गरज होती तुमची माझी गा- कामावर नाही यायची आणि बुवा भांडण करून जायचं तिकडं?
मग इथं तुझं किरकिर किरकिर डोक्याला रोज कुठपर्यंत सण करू मी ती?
तेच की. स्वतःच्या डोक्याला टेन्शन नाही दुसऱ्या डोक्याला टेन्शन द्यायचं. आणि मला लय टेन्शन आहे. बघा टेन्शन.
बघितलं का आत्या? कशी बोलते ती?
का ग छकुले
कशी बोलते माझी?
का
काल दोघी तिकडं आले त्या. दोघी आईन दोघी बोलते त्या मला दोघी दोघी. मी एक शब्द बोललो नाही गप बसलो ऐकत. हेडफोन होतं कानात माझ्या.
इतकी गप बसला कशामुळे? तर तुमची चुकी आहे म्हणून तुम्ही गप बसला ना. त्याशिवाय तुम्ही थोडीच गप बसताय.
का ग छकुले मी हिडीव तुमचा बघितला माझ्या पोराला लयच जाच करताय आणि लयच बोलताय ग हा होय ग?
पोराची गुण दिसत नाही ती व तुम्हाला.
तुम्हाला कळतं का काय सासू सुनाला होय ग हा कामाला जायचं कामावर कटाळून यायचं.
हम्म. आता दिसायला लागलं पोरग तुम्हाला.
हा होय ग?
पोरग कसं करत त्यावेळेस दिसत नाही का?
मग घेतली असेल गोटभर त्यात काय फरक पडला हा लगेच गेली सासूला सांगत पोराच्या चाड्या हा
वा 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 वा. गोडभर मन. हीच गोडभर आयुष्यभर त्यांना साथ देईल की मग.
तशी कशी साथ देते तुम्हाला कळाय पाहिजे सासू सुनाला हा?
हम्म. होय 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 होय.
कळलं.
काय कळलं? माझ्या पोराला जर पुन्हा किरीकिरी केलं तर बघा मग दोघीला पण.
पोराची लय कड घेऊ नका लिकीची कड घ्या.
लेकीची का कड घ्यायची?
हम्म बघा किली कसं करते तर.
आ
मग कळतंय तुम्हाला.
काय केलंय त्यानं? काय केलं ग त्यानं?
दोन दिवस तुम्ही एक गावाला गेलता म्हणून तुम्हाला काय माहित नाही.
हा
डोळ्यात एकच झाल्यावर कळतं माणसाला.
आता मी इथंच आहे की कुठं गावाला गेली दोन दिवस मला दिसलं असतं की.
गेला होता की
मग
माहित नाही का भर पावसात गेले तर लग्नाला काय गरज होती का लग्नाला जायची?
मग मित्रांच्या लग्नाला जायचं नाही काय?
हम्म, जायचं की मग नीट रा- नीट जावं ना माणसाने.
मग मग काय केलं?
काय केलं? तिथनं आल्यापासून तर पाक बिघडले तर.
सांग की काय केलं त्यानं कशानं बिघडलाय? मला तर दिसत नाही बिघडल्याला. तुम्ही सासू सुना म्हणता बिघडलाय.
हम्म, कळेल थांबा जरा आता.
हम्म बघू कळेल
तुम्ही बी इथंच आहे मी बी इथंच आहे.
हिला बरं का त्या हिला आता राहायचंच नाही हिला नको नको झालोय मी खरं सांगतो तुला.
हा हा.
हिला राहायचंच नाही माझ्याबरोबर हे आहे जायच्या मार्गावर खरं सांगतो तुला.
जाऊ दे गेली तर.
लाज वाटू दे की तुम्हीच आणली ही वेळ माझ्यावर.
हा. ही जायच्या मार्गावर आणि ही बघ तू जात असती शंभर टक्के जात असती ही बघ राहत नसती.
हम्म बघूच की तुम्ही राहताय का तरी माझ्याशिवाय मला बघायचंच आहे.
हा म्हणून तर म्हणून तर सारखे भांडणं आणि फिरणं चालू आहे तिची.
तुम्ही नीट राहिल्या कशाला बांधतोय आम्ही?
अगं नीट राहायला त्यानं केलं काय पण हा?
जसं की आपल्याला काय माहितच नाही एवढ्या दिवशी तर काय चाललंय.
माहित कसं नाही? आता माझा जन्म इथं झालाय मीच त्यांचा सांभाळ केलाय आणि मला कसं माहित नाही?
हम्म
हा?
मग कुठल्या टिंगाणीला बोलताय तर ती विचारा की.
कुठली ठिकाणी दाखव की मला ठिकाणी कुठली आहे ती.
लिक- ल्या ह्यांना विचार लेकाला तुमच्या आता त्यांना सगळं माहिती
हा? काय पण आरोप करायचं पोरांवर
असंच बोलती मला ती.
हम्म
हा?
आरोप करते मग
मग काय?
त्या दिवशी कबूल झाले तर मी बोलतो म्हणून.
काय कबूल झालाय?
हम्म. मी फोनवर बोलतो म्हणून.
मग बोलत असेल असं कुठले बी बोलते ती
आता तुम्हीच सांगा एक एक अन दोन दोन वाजेपर्यंत कुठल्या ठिकाणीला बोलत बसते तो?
मग मैत्रिणी असल्यावर बोलते तीच की त्यात काय फरक पडतो मग
रातच्या दोन वाजता बायको सोडली आणि मैत्रीण धरली काय?
होय बायकोला काय कमी आहे तेव्हा बायको सोडायला?
हिच्यामुळं मी ती बंद फोन सुद्धा उचलत नाही कोणाला
हम्म
हा
आता आलेलं.
हम्म. लय सज्जन नाही होय तुम्ही.
हो
हा पोरां पोरांशी बोलायची पंचायत झाली माझी
आधी करायची
हा
तर.
आता आंबटगिरी करायची आणि परत नादी लागायची. हम्म
अक्षरच्या पोरांचा फोन आला सुद्धा उचललं नाही मी हिच्यामुळं.
तुला सगळ्या संशय असं घेऊन अं, संसार मोडायचा आहे काय?
तेच की त्यांना मोडायचंय त्यांना आपल्याला दोन पुरेत ही सुद्धा भांडण नाही लेकरी पप्पा पप्पा करत जाते तीन पप्पा हे सर बाजूला मला काम आहे हे असलं पप्पा हिज
हा बाहेर कसं नाही? असले संशयानं तर संसार मोडत्यात
हम्म मग कळलं पाहिजे कसा टिकवायचा.
हा.
तिकडून इकडं आणलं राहायला तर हिचं असली नाटकं चालू केली ती हिनं.
तुम्ही केले तुम्ही जास्तच बिघडला तुम्ही जास्त बिघडला.
सुधरल म्हणलं पण काय सुधरल?
तिकडे बोलायच तिकडे बोलायला चान्सच गावत नव्हता मग इकडे आता धरलाय चान्स बोलायला.
लय बोलायला लावू नका मला आता. होय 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 होय
हा इकडं आता बोलाय गावतंय कोण नसतं इथं
हा तिथं कोण नाही ना
तर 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 तर
कोण बोलणार नाही सासू नाही सासरा नाही कोण सुधी नाही इथं बोलायला हिला.
हा, सासरा नाही कोणी नाही
तीच की तिथं काय मग बोलाय घाबरत होती काय?
त्या घाबरत.
होती का म्हणजे तिथं असं कुठलं बोलणं यायला?
हम्म. तिथं असं बोललं बी नव्हतं तिथं अशी आंबटगिरी बी चालत नव्हती ना. आता इथं सगळं कोण बघतंय? आई बघते का बाप बघतोय?
काय काय आई बघती का बाप बघतोय? आई बापाला कळत नाही का आपला लोक कसा आहे कसा नाही ते.
हा. तेच की काल कळलं की आईला.
हम्म. काय कळलं आईला? आई बी तुला साथ देती
हम्म त्यांना माहित आहे की कशा बोलल्या त्या.
आयला केलं की वाईटीनं काय राहिलं बे आता.
मग आईला तू साथ देती मग कशी आई त्याला हे
हम्म.
आय पण मलाच खवळी काल नाही तसलं
कराय
तेच की एवढ्या दिवस मला बोलताना नाही ती हो
बोलली आहे मला.
हम्म.
तुम्हाला दिसली. आता दिसायला लागली ती.
आईपासून लेक तोडायचं धरलं काय तुम्ही आता?
होय होय मला तोडलंच की.
हम्म.
मला तोडलंच ना.
कुणी तोडलं? एका हाताने टाळी वाजती काय तवा?
दुसरं कोणी होय? मग वाजवलीच आणि एका हातानं टाळी.
हा हम्म. म्हणून म्हणलं एका हाताने टाळी वाजती काय?
हम्म.
हिला मी एक सरळ आता एक सूट देतो बघ आता तुझ्या तुझ्या का सांग तिकडं आयला बी सांगणारच आहे मी.
हा. हम्म.
सरळ आपलं माझं हिचं पटत नाही ना हिनं डायरेक्ट तिच्या तिच्या मार्ग बघावा माझा मी मार्ग बघणार आहे.
हम्म. हम्म.
चांगला मार्ग बघितलाय वा.
हा.
नकोस झाल्यावर असत असत.
हिनं तिनं काय असेल ते निर्णय घ्यावा पाठशेरी तिचा तिचा आणि विषय मिटवून टाकावा रोजचा डोक्याला ताप मला काय सहन होणार नाही आता सांगतोय मी.
नकोस कसं? हम्म. मग काय?
तुम्हाला सहन होणार नाही एवढे दिवस मी सहन केलेलं नाही हो दिसलं.
कामधंदा करायचा त्यानं हा?
आता या दोन दिवसात तुम्हाला सहन होईना.
त्यानं गुरावणी कष्ट करायचं चिखला पाण्याचं आणि रोज आलं की त्याला टेन्शन हा?
बघितलं कसलं कष्ट केलं. बघितलं कसलं कष्ट केलं.
कसलं कष्ट केलं?
हम्म.
तुला
दिसतंय का घरात काय नाही बघा हे पीठ किती राहिलंय आता.
मग आणायला की ते की तू कशाला एवढं टेन्शन घेतीयस घरातल्याच?
हा. तेच की मग आणलं नसतं का?
हम्म?
त्या दिवशी तुमच्यापासून मी गहू नसता घेतला तर काय खायचं होतं?
मग काय तुला उपाय ठेवला नाही त्यानं?
हम्म. आईपाशी जाऊन खात होत.
तसं कसा खाईल?
का लेकराची आणि बायकोची काळजी नाही का ह्यांना?
तुम्हाला सोडून त्यानं कधी खाल्लंय काय?
होय.
हा?
बिगर खाता राहत्यात.
ए मला एवढं कळतं बघ भांडा फिंडाण करू नका अजिबात सुद्धा. आणि त्याच्या काय डोक्याला ताण देऊ नका.
हम्म. तर तर आमच्या डोक्याला ताण होताना नाही दिसत.
हा.
लेकाचं बरं कळलं.
मग लहानाचा मोठा झालाय माझ्यापाशी ती काय आजकाल नाही.
हम्म. तेच की तेच म्हणलं म्हणून तर म्हणलं रक्ताचं ते रक्ताचंच असतं.
हम्म.
शेवटी परक्याचं ते दाखवूनच देते.
हो. परक्याच कसं दाखवून देते परक्याने नीट राहायला पाहिजे.
हम्म. तेच की अजून कसलं राहायचंय कुणास ठाऊक.
हम्म. हम्म.
ए तुमचं झालं असलं नाहीत ना तर उठा उगा माझ्या डोकं खवळू नका आता. डोकं लय तापलंय माझं.
बघ तुझा तुझा मार्ग बघ तुला मी स्पष्ट सांगितलंय आता.
हम्म. बघीन आता माझा मार्गच तुम्हाला दाखवते.
हां बघ.
हम्म.